आहे. आपण संधी दिल्याबद्दल धन्यवाद. खरं अध्यक्ष महोदय, हे विकसित भारत म्हणजे आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा व सर्व मंत्री यांच्या नेतृत्वात विकसित भारत करत असताना सर्व समाजाला न्याय देण्याचा मला वाटतं प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये आपण आज महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांचा भारतरत्न पुरस्कार जो ठराव केला आहे त्याबद्दल मी खरं राज्य सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि या माध्यमातून या विकसित भारत असताना हे राज्यसुद्धा विकसित कसं होईल त्याच्यासाठी शेतकरी असेल, आमच्या लाडक्या बहिणी असतील, विद्यार्थी असेल, सर्व घटकांना मला वाटतं न्याय देत असताना नक्कीच मी आपलं महापालिकेच्या संदर्भात लक्ष केंद्रित करीत इच्छितो की जळगाव महापालिकेसंदर्भात मला वाटतं निधीची मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे.
सहा जण बाकी आहे अजून. सहा बाकी आहेत, सहा.
आज सुद्धा मागच्या काळात सुद्धा अध्यक्ष महोदय 100 कोटी निधी मुख्यमंत्री असताना आम्हाला मिळाला, देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री असताना, आणि त्यावेळेला सुद्धा त्या 100 कोटीतले कामं मला वाटतं आज सुद्धा तिथे जळगाव शहरामध्ये आंदोलन झालं खेडी भागामध्ये, आणि इतका मोठा निधी नेऊन सुद्धा मला वाटतं काही कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही, यांच्यावरती कारवाई करणं फार गरजेचं आहे. मला वाटतं ती सुद्धा शासनाने दखल घेणं आवश्यकतेचं आहे. अध्यक्ष महोदय, आज एकीकडे महापालिका म्हणत असताना निधी नाही आणि त्यांच्याकडे खुले भूखंड महापालिकेचे मोठ्या प्रमाणात जागा असल्यावर ते विकसित कसे होतील याच्यासाठी सुद्धा शासनाकडे मी वारंवार मागणी करतोय. मला वाटतं शासनाने त्याच्याकडे लक्ष घालून विकसित ते खुले भूखंड विकसित करण्यासाठी मला वाटतं शासनाने मदत करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, नवीन नवीन डीपी प्लॅन पडणार आहेत. मला वाटतं नवीन डीपी प्लॅन होत असताना महापालिकेने लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन नवीन डीपी प्लॅन टाकले तर मला वाटतं नक्की जळगाव शहराच्या विकासासाठी मदत होऊ शकते. कारण जळगाव शहरामध्ये खरं वैकुंठ धाम असतील, नवीन टाकण्यासाठी असतील, ग्राउंड असतील, हॉस्पिटल असतील, याच्यासाठी मला वाटतं खूप गरजेचं आहे.
2च मिनिटं झाले. 2च मिनिटं झाले. 5-5 मिनिटं द्यायला.
अध्यक्ष महोदय, हे करत असताना परत पाहत असाल तर नवीन आराखड्यामध्ये या गोष्टी घेणं आवश्यकतेचं आहे. याचबरोबर अध्यक्ष महोदय, <clears throat> पंतप्रधान साहेबांनी जे स्वप्न पाहिलं की आमच्या <clears throat> प्रत्येक भगिनीचं स्वतःचं घर व्हावं याच्यासाठी महापालिकेकडे कमीत कमी 15,000च्या वरती अर्ज पेंडिंग आहेत. मला वाटतं हे सुद्धा महापालिकेने याच्यामध्ये लक्ष घालून, शासनाने सुद्धा लक्ष घालून काही खाजगी बिल्डरांच्या मिटिंगा घेऊन मला वाटतं या योजना पूर्ण करणं आवश्यकतेचं आहे. अध्यक्ष महोदय, याचबरोबर आज बघत असाल तर जळगाव महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची भरती 8 दिवस झाले, कर्मतीतले जे काही कॉन्ट्रॅक्ट बेसचे कर्मचारी होते कोर्टाचा निकाल लागल्यावर सुद्धा 8 दिवस झाले ते उपोषणाला बसलेले आहेत. मला वाटतं कर्मचारी एकीकडे नाही आहे आणि महापालिका नवीन भरती करत नाही, ते भरती करणं सुद्धा मला वाटतं अध्यक्ष महोदय खूप आवश्यकतेचं आहे. याचबरोबर बघत असाल तर आपण सर्व महापालिकेच्या विषया संदर्भात मला वाटतं शासनाकडे जर आपण मिटिंग लावली तर नक्कीच याला न्याय मिळण्यास मदत होऊ शकते. अध्यक्ष महोदय, जळगाव शहरामध्ये मोठं गाव असल्यामुळे MSCBचे मोठे प्रॉब्लेम आहेत, त्याला मला वाटतं अंडरग्राऊंड केबल करणं सुद्धा गरजेचं आहे. जिथे सराफ बाजार असेल, जिथे कमर्शियल मार्केट असेल तिथे करणं गरजेचं आहे. या माध्यमातून मेडिकल कॉलेज आहे अध्यक्ष महोदय, तिथे न्यूरोसर्जन सारखे डॉक्टर नाही. आज जळगाव जिल्ह्याच्या गावावरती एखादा ॲक्सिडेंट झाला आणि एखाद्याला डोक्याला जर मार लागला तर त्या पेशंटला अध्यक्ष महोदय न्यूरोसर्जन नसल्यामुळे त्या पेशंटला बाहेर पाठवावं लागतं. म्हणून डॉक्टरांची मला वाटतं तिथे दखल घेणं सुद्धा गरजेचं आहे. 108 नंबरची गाडी अध्यक्ष महोदय केंद्र सरकार राज्य सरकार लक्ष घालतं, पण तिथली सेवा बरोबर नसल्यामुळे एकीकडे आम्ही फक्त घोषणा करतो पण सेवा मिळत नसल्यामुळे पेशंटची सुद्धा गैरसोय होते त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय. आज जळगाव शहरात नवीन MIDC घोषणा झालेली आहे अध्यक्ष महोदय, पण ते लवकरात लवकर करणं खूप गरजेचं आहे. कारण या माध्यमातून जळगाव शहरातील सर्व युवक मला वाटतं डिग्र्या घेऊन त्यांना पुण्याला मुंबईला जॉबसाठी जावं लागतं. नवीन व्यवसाय आले, नवीन MIDC आली, उद्योग आले तर मला वाटतं नक्की जळगाव शहराच्या विकासात अध्यक्ष महोदय भर होऊ शकते. अध्यक्ष महोदय, एक मुद्दा मांडतो की ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यासाठी आणीबाणीच्या काळात जे जेलमध्ये गेले त्याच्या माध्यमातून त्यांना जे मानधन आहे ते मानधन फक्त 15,000 रुपये दिलं जातं. आपण मध्य प्रदेश राज्यात जर पाहिलं असेल तर 30,000च्या वरती मानधन त्यांना मिळतंय. शासनाला माझी विनंती आहे की ते मानधन त्यांना 30,000 देण्यात यावं व या मिसाबंधूंना ज्यांनी सत्याग्रह केला त्यांच्या वारसांना सुद्धा निधी देण्यात यावा, त्यांना तामटपत्र प्रस्तीपत्र मला वाटतं हे सुद्धा देण्यात यावं. या सर्व माध्यमातून 2018 पूर्वी ज्यांचे अर्ज आहेत ते अर्ज ज्यांनी दिलेले आहेत त्यांना सुद्धा मला वाटतं निधी देण्याची नक्कीच अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. आज आपण बघत असाल गृह खात्याच्यातून जसं आम्हाला पोलिसांकडून अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय की पोलिसांनी चांगलं काम करावं, मला वाटतं या माध्यमातून मागच्या काळामध्ये पोलिसांना 2 BHKचं घर दिलं जात आहे, पण बरेच पोलीस या सेवेपासून वंचित आहे. मला वाटतं सर्व पोलिसांना 2 BHKचं घर दिलं जावं. शहरामध्ये पोलीस स्टेशन होणं गरजेचं आहे. आज 6-7 लाख लोकसंख्या असल्यावर मला वाटतं 3-4च पोलीस स्टेशन आहे.
सन्माननीय सदस्य गजानन
पोलीस स्टेशन अध्यक्ष महोदय <clears throat> एक मिनिट फक्त.
दोन तीन पोलीस स्टेशन नवीन होणे आवश्यकतेचं आहे. तहसील ऑफिस सुद्धा मला वाटतं ग्रामीण आणि शहर दोन मतदारसंघ मिळून मला वाटतं एक जवळजवळ 10 लाख लोकसंख्या असलेलं एकच तालुका, एकच तहसीलदार आहे. मला वाटतं शहरासाठी वेगळं तहसील ऑफिस, वेगळं तहसीलदार होणं सुद्धा मला वाटतं आवश्यकतेचं आहे. अध्यक्ष महोदय, एवढे आपल्याला विनंती करतो आणि स्वच्छतेच्या माध्यमातून एक शेवटचा मुद्दा मांडतो. <clears throat> मागच्या 5 वर्षात स्वच्छतेत जळगाव महापालिकेच्या संदर्भात जो रँक होता तो खाली आलेला आहे. एकीकडे केंद्र सरकार पैसे देत असताना महापालिका लक्ष देत नाही, त्याच्यामुळे लोकांची गैरसमज होतो, लोकांची नाराजी आमच्यावरती येते आणि याच्या माध्यमातून मला वाटतं शासनाचे लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.